पुण्याहून शेगावला जायचं म्हटलं की खूप मोठी अडचण असायची. महिना महिना, एक एक दोन दोन महिने ॲडव्हान्स बुकिंग केल्याशिवाय आपल्याला जाता येत नसायचं. ही अडचण आता रेल्वे खात्याच्या मुळे सोपी झालेली आहे. अजनी वंदेभारत 26201 ही वंदेभारत ट्रेन पुण्याहून मंगळवार खेरीज सकाळी ६:२५ला सुटेल व दुपारी २:१३ शेगावला पोहोचेल. तसेच त्याच दिवशी दुसरी वंदेभारत ट्रेन नागपूरहून निघून शेगावला दुपारी १:२४ला सुटते आणि त्याच दिवशी रात्री ९:५०ला पोहोचते. या वंदेभारत ट्रेनमुळे ज्यांना मनाला येईल तेव्हा शेगावला जायचं आहे, अशा पुण्यातल्या किंवा अहमदनगर, मनमाड, भुसावळ या इथल्या गजानन महाराज भक्तांची आता सोय झालेली आहे. याचा लाभ हे घ्यायला हरकत नाही. हे भक्तांच्या सोयीसाठी सांगत आहे. धन्यवाद.